नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, आता या कामगारांना सुद्धा मिळणार मोफत गृहोपयोगी भांड्यांचा संच आणि पंधरा हजार रुपये रोख रक्कम. तर मित्रांनो, कोणत्या कामगारांना हा लाभ दिला जाणार आहे आणि कोणत्या योजनेच्या माध्यमातून या संसार उपयोगी भांड्यांचा संच आणि पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत याच्याचबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, कोणत्या कामगारांना मोफत भांड्यांचा संच आणि पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत, ते कशा पद्धतीने दिले जाणार आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, कदाचित तुम्हाला ही गोष्ट माहीतच असेल, बांधकाम कामगार कल्याण मंडळातर्फे राज्यातील बांधकाम कामगारांना मोफत संसार उपयोगी भांड्यांचा संच दिला जातोय. अगदी याच योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगार कल्याण मंडळाने सुद्धा राज्यातील घरेलू कामगारांना मोफत गृहोपयोगी वस्तूंचा संच द्यायला सुरुवात केलेली आहे. तसेच मित्रांनो, या संसार उपयोगी वस्तूंसोबत एक रकमी रोख पाच हजार रुपयाचा लाभ सुद्धा घरेलू कामगार गरोदर महिलांना देण्यासाठी घरेलू कामगार मंडळाने निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या संदर्भात एक जी आर सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला होता. तो अशा पद्धतीचा जी आर होता. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. तर मित्रांनो, या जी आरच्या प्रस्तावनेमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ अन्वये राज्यातील घरेलू कामगार मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांची नोंदणी करण्यात येऊन त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबविण्यात येते. सद्यस्थितीत मंडळामार्फत अंत्यविधी सहाय्य योजना राबविण्यात येते. यात मृत घरेलू कामगारांच्या कायदेशीर वारसास रुपये दोन हजार अंत्यविधी सहाय्य देण्यात येते. तसेच प्रसूती लाभ महिला घरेलू कामगारांना दोन अपत्यापर्यंत रुपये पाच हजार इतकी मदत देण्यात येते. तर मित्रांनो, पाहू शकता, मोफत गृहोपयोगी भांड्यांचा संच आणि महिलांना प्रसूती लाभ म्हणून मोफत पाच हजार रुपये इतकी मदत देण्याबाबतचा हा जी आर आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, आता नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील घरेलू कामगारांना दहा हजार रुपये रोख रक्कम देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता कोणत्या घरेलू कामगारांना दहा हजार रुपये मिळणार आहेत याच्याबद्दलची सुद्धा जी आरच्या माध्यमातून आपण माहिती समजून घेऊयात. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, राज्यात सन्मानधन योजना जी राबवली जाते त्या सन्मानधन योजनेच्या अंतर्गत घरेलू कामगारांना सुद्धा आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे. मित्रांनो, हा दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी जी आर काढण्यात आलेला आहे. आता या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे सविस्तर पहा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केलेली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा तसेच दिनांक पाच जानेवारी दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राबविण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना दोन हजार बावीस राबविण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय सुद्धा पहा मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील घरेलू कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.